केडीएमसी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपला मोठा धक्का बसलाय. भाजपचे माजी नगरसेवक श्रीकर चौधरी आणि त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका प्रमिला चौधरी यांनी पक्षावर नाराजी व्यक्त करत भाजपाला रामराम ठोकलाय. जिल्हा अध्यक्ष नंदकुमार परब यांच्याकडे दोघांनी औपचारिकपणे राजीनामा दिला. पक्षातील कुरघोडीच्या राजकारणाला कंटाळून आम्ही हा निर्णय घेतल्याचे चौधरी दाम्पत्याने स्पष्ट केले. प्रदेशाध्यक्षांसोबत कोणतीही चर्चा नाही, आम्ही स्वतः राजकारणात आलो आणि आता स्वतःच बाहेर पडत आहोत, अशी प्रतिक्रिया श्रीकर चौधरी यांनी दिली. चौधरी दाम्पत्याने येणाऱ्या निवडणुकीत न लढण्याचा निर्णय घेतला असून राजकारणातून पूर्णपणे निवृत्ती घेण्याचा मानस जाहीर केलाय. ठाकुर्ली आणि चोळेगाव परिसरात दोघांनी जनता आणि कार्यकर्त्यांची साथ असल्याने आम्हाला कोणाचीही भीती नाही अशा आशयाचे बॅनर लावून आपला निर्णय जाहीर केला. गेल्या चार कार्यकाळात ठाणे जिल्ह्यात महत्त्वाचे स्थान मिळवलेल्या चौधरी दाम्पत्याच्या या भूमिकेमुळे भाजपमध्ये भुचाळ असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.
हा तडकाफडकीचा विषय असा आहे की काही लोकांच्या आमच्या गावातच बॅनर लागले की भारतीय जनता पार्टीमध्ये आमचा प्रवेश झाला आहे आणि आम्हाला आश्वासन दिलं गेलं आहे तिकिटाचं म्हणून. अं, परंतु हा विषय आम्हाला काही कानावर नाही, पक्षाने आम्हाला विचारलं नाही, नेत्यांनी कोणाला विचारलं नाही, आम्हाला दोघांपैकी काही नाही. तर कुठेतरी दुःख झालं आणि म्हणून मग म्हटलं मग आपली गरज पण नाही आणि आम्हाला पण तशी काही गरज राहिलेली नाही आता राजकारण करायची.
म्हणजे
बस झाले, खूप वर्ष सेवा केली, आता कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून आता विचार केला की आता आपण थांबूया.
अ, की पुढे आपण पक्षात अ, पुढच्या काय अ,
नाही, आमचा आमचा विचार आहे राजकारणामधूनच पूर्ण निवृत्ती घ्यायची, कारण राजकारण पण इतरत्र पण बघितलं तर तसं आश्वासक नाही आहे असं आम्हाला वाटतंय. मी एकोणीसशे पंच्याण्णव पासून कार्यकर्ता म्हणून काम करतोय, म्हणजे पहिली निवडणूक महापालिकेची, ज्या पहिल्या निवडणुकीमध्ये शिवसेनेची सीट इथे आलेली, पण सन दोन हजारमध्ये मी एवढं काम उभं केलं. मी बी ई सिव्हिल इंग्लिश माध्यमातून शिकलेलो, तरी पण मी राजकारणात आलो आणि एवढं काम उभा केलं, एवढा निष्ठेने काम केलं की माझं करिअर मी सोडलं सगळं आणि दोन हजारमध्ये लोकांनी मला निवडून दिलं.
किती वर्ष तुम्ही नगरसेवक?
आम्ही आता मी स्वतः श्रीकर चौधरी म्हणून दोनदा आणि माझ्या मिसेस प्रमिला चौधरी या दोनदा, म्हणजे एकूण चार टर्म कंटिन्युअस सन दोन हजार पासून तो दोन हजार वीस पर्यंत आम्ही नगरसेवक आहोत.
प्रदेशाध्यक्ष Maharashtra हे आपल्या डोंबिवलीमधले आहेत आणि तुमची त्यांची अ, चांगलं हे आहे, पण आपण मग प्रदेशाध्यक्ष याबाबत चर्चा वगैरे केली आहे का?
नाही, अशी काही चर्चा केली नाही आणि तशी काही चर्चा करायची आवश्यकता वाटत नाही आम्हाला. आम्ही म्हणजे आलो, आमच्या मर्जीने आलो आणि आमच्या मर्जीने जातोय.
येणाऱ्या पुढच्या निवडणुकीमध्ये आपण निवडणूक लढवणार की दुसरा पक्ष?
नाही लढवणार, नाही लढवणार आम्ही निवडणूक. आम्ही राजकारणातून निवृत्त होत आहे, कारण जसं मी म्हटलं तसं कुठेही आश्वासक परिस्थिती नाहीये. त्याच्यामुळे आपलं हाय, आम्ही सज्जन माणसं आहोत, आमच्यावरती कुठलेही शिंतोडे नाही आहेत, ना अनधिकृत बांधकाम, ना कुठला माफियागिरी, ना काय नाही, ना सँड माफिया, ना चाळ माफिया, ना अनधिकृत बांधकाम माफिया, ना हप्ता माफिया, ना डॉन माफिया, काही नाही. आम्ही सरळ आहोत, एज्युकेटेड आहोत आणि बस झालं. आता इथे आम्ही फिट होत नाही इथे आणि म्हणूनच आता बस झालं, थांबवायचा हा प्रवास.
Bureau report, Janshakti, Dombivli.